भारतीय सैनिक दलाचा, पाकिस्तान पाकिस्तान, भारत माता की, भारत माता की. भारतीय सैनिक दलाचा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता विजय असो.
वंदे वंदे. भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा. पाकिस्तान, पाकिस्तान. भारत माता की, भारत माता की. जरा दुसऱ्या. वंदे वंदे. ऑपरेशन सिंदूर करणाऱ्या महिलांचा ऑपरेशन.
ऑपरेशन सिंदूर म्हणजेच जे मागे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपण आठच दिवसामध्ये पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं आणि एक मोठा विजय मिळवला. त्या विजयाची एक विजयी रॅली म्हणून ह्या तिरंग्याची आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या रॅलीला उपस्थित या ठिकाणी माननीय एन डी गावित साहेब, त्याचबरोबर धूम साहेब, आपले जावल्याचे सरपंच सुनील भोये साहेब, आपल्या माजी सभापती मंदाकिनीताई भोये, त्याचबरोबर विठ्ठल गावित सरपंच, आपले निकुळे साहेब, वार्डे साहेब, सुरेश वार्डे साहेब आणि सर्व या ठिकाणी उपस्थित भारतीय नागरिक, या ठिकाणी जी काही आपण विजयी रॅली काढतोय ही एक सर्वसामान्य आपल्या ग्रामीण भागातील माणसांना कळलं पाहिजे की जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये जे पाकिस्तान फार पूर्वीपासून धडपड करायचा, कुठेतरी आतंकवादी कारवाई करायच्या, कुठेतरी असं छुप्या पद्धतीने वार करून आणि आपल्याला म्हणजे परेशान करायचा, त्यांना या ठिकाणी आपल्या या सैनिकाने, आपल्या सरकारने, आपल्या भारतीयांनी त्यांना आठ दिवसामध्ये त्यांना म्हणजे शरण येण्यासाठी भाग पाडलं आणि शेवटी ते या आपल्या भारतासमोर शरण आले, माफी मागितली आणि आम्ही आता इथून पुढे अशा पद्धतीच्या आतंकवादी कार्यवाही आम्ही या ठिकाणी करणार नाही अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी माफी मागली. संयुक्त राष्ट्रसंघाबरोबर त्यांनी चर्चा केली आणि मग त्या ठिकाणी ते युद्ध संपलं. आणि हे एक युद्ध आपल्या आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपण भारतीय आहोत, आपण या ठिकाणी घरीच बसतोय, पण ज्यांनी युद्ध लढले, जे काही त्या ठिकाणी जवान या ठिकाणी शहीद झाले आपल्यासाठी, त्यांना या ठिकाणी मानवंदना म्हणून आपण सगळ्या ज्या बाजारपेठेची गावं आहेत, तालुक्याची, जिल्ह्याची गावं म्हणजे आहेत शहरं, त्या ठिकाणी आपण ही विजयी रॅली काढून एक संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी जागृत करण्याचं आपण या ठिकाणी काम करतोय. आणि जे आपल्यासाठी, देशासाठी नव्हे तर आपण देशाचे नागरिक आहोत, आपल्यासाठी जे शहीद झाले त्या शहीदांना पण आपण या ठिकाणी म्हणजे एक श्रद्धांजली वाहण्यासाठी पण आपण ही एक रॅली काढतोय. त्यांना मानवंदना देण्यासाठी ही एक आपण रॅली या ठिकाणी काढलेली आहे. आणि या रॅलीमध्ये आपण सर्व भारतीय या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, थांबतोय. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. याच्यानंतर सोमसाहेब आपल्या या ऑपरेशन सिंदूर बद्दल आपल्याला मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी उपस्थित सर्व पक्षीय आपण पाहतो का साधारणतः भारतामध्ये अतिरेकी हल्ला झाला आणि त्या निमित्ताने मोदी साहेबांनी ॲक्शन घेऊन आणि पाकिस्तानला नामूस म्हणजे खाली मान घालायची पाळी आली आणि त्या ठिकाणी खरोखर आज जशा पुरुषांपेक्षा महिला जास्त आहेत तर महिलांचा सर्वात जास्त वाटा महिलांनी सुरुवातीलाच युद्धामध्ये सहभाग झाला, त्याबद्दल मी जे हुतात्मे झालेले आहेत त्यांच्या हुतात्म्यास चिरशांती लाभो आणि सर्वांनी श्रद्धांसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि भविष्यात सुद्धा आपल्याला माहीत नाही आदिवासी भागामध्ये काय चाललंय हे काही लोकांना माहिती नाही, त्याचा निषेध झाला पाहिजे, पाकिस्तानचा निषेध झाला पाहिजे, अशा पद्धतीने तीव्र भावना आपली असली पाहिजे. कारण त्यांचा माणूस जो संघटित होतो तसा आपला माणूस सुद्धा संघटित झाला पाहिजे. जसा महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तसं युद्धामध्ये सहभाग झालेला महिला प्रथमतः ह्या युद्धामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. त्यानंतर याच्यानंतर एन डी गावी साहेब तालुका
सिंदूर आपण पाकि आपण पाकिस्तानला धूळ चारली, त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग होता. त्याची विजयी रॅली म्हणून आपण आज सगळे इथं जमलात, मी सगळ्यांचे आभार मानते. प्रथमतः ह्या लोकांना आपल्या म्हणजे हे जे ऑपरेशन सिंदूर झालं हे काहीच माहिती नाही, देश काय तो पण माहिती नाही. हे आपण नेशन फर्स्ट, राष्ट्र फर्स्ट, म्हणजे प्र प्रथम राष्ट्राला हे दिलं पाहिजे, नंतर आपण हे पार्टी वगैरे काही नंतरची आहे की नाही. प्रथम नेशन, राष्ट्र फर्स्ट, हे सगळ्यांची संकल्पना पहिली पाहिजे, पाहिजे की नाही. आज आलं का इथं कोणी? आपण तिथं सैन्य आहेत म्हणून आपण इथं आहे, आहे की नाही. सैन्य तिथं जर पाकिस्तानी जर बॉम्ब फेकले असते, आपले सैन्य जर झोपेतच राहिले असते, हा पराक्रम केला नसता, राहिला असतो का आपण? आता बा मागे तिकडे रशिया वगैरे सगळे युद्ध चालू आहे, पूर्ण देश म्हणजे राज्याच्या राज्य पूर्ण नेस्तानाबूत झाले. तसे आपले सैनिक जागे आहेत म्हणून आपण इथं सुखी आहोत. म्हणून सैनिकांचे प्रथम आभार मानायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, म्हणून आपण ही रॅली काढलेली आहे. आणि जे जवान शहीद झाले त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते.